पण त्याच वेळी प्रश्न हा पडतो की आपल्या भूम परांड्याच्या शेतकऱ्यांचं दुधाचं कलेक्शन किती महिन्याचं? पाच लाख लिटर. ऐ शाबास. दूध किती जाते? पंचवीस रुपये. गुजरातल्या शेतकऱ्याचं दूध किती जाते? चाळीस रुपये. तुमचं नुकसान किती दिवसाचं? दहा रुपये लिटर माग. किती लिटर दूध घालताय दिवसाला? वीस लिटर दूध घालतो जरी म्हणलं तरी दिवसाचं नुकसान ताई तुमचं दोनशे रुपयाचं. दोनशे रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान करायचं, दोनशे रुपयाचं या भगिनीचं नुकसान करायचं आणि तिला वर पन्नास रुपये दिवसाची द्यायचे आणि म्हणायचं आहे तू माझी लाडकी बहीण. तर आमची बहीण बी म्हणती, आमची बहीण बी म्हणते मी लाडकी आहे नव, पंधराशे आहेत ते माझ्याच कष्टाचे आहेत, माझ्याच टॅक्सचे आहेत, ते पंधराशे तर दे, पण आमच्या दुधाला जरा चाळीस रुपयाचा भाव दे, पस्तीस रुपयाने पाच रुपये अनुदान दे, किमान पस्तीस रुपयाचा दुधाला भाव दे, दाजीच्या शेतमालाला भाव दे, सोयाबीनला, कापसाला, कांद्याला भाव दे आणि माझ्या भाच्याला म्हणजे तुझ्या भाच्याला, माझ्या पोराला चांगली नोकरी दे. एवढं तर बहीण सांगेल का नाही?